नमस्कार मंडळी, मी प्रीतम नाईक आणि तुम्ही बघत आहात three nine blogger. तर आज आपण पाडणार आहोत मध आणि आम्ही चाललो आता डोंगरावर. तुम्ही बघू शकता, ही आमच्या गावातील एक पारंपरिक आणि सांस्कृतिक कला आहे जे आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तर चला माझ्यासोबत. तर आम्ही आता डोंगर चढत आहोत, बघू शकता तुम्ही. आणि डोंगर चढता चढताना आपल्या मित्रांना एक मशरूम असं भेटलेलं आहे. तो मशरूम मी तुम्हाला दाखवतो आता. इथं बघू शकता. चलो भाई लोग. अतिशय खडतर असा रस्ता आहे डोंगरावरचा, पण आम्ही तुम्हाला तर माहितीच आहे, आम्ही कोणत्या पण रस्त्यात आम्ही जातो आपल्या मित्रांसोबत मध पाडतो. हा रस्ता बघू शकता, आम्ही तिथून खालून इथपर्यंत आलोय चढून. अजून आपल्याला वरती जायचंय.
तुम्ही बघू शकता खूप अशा उंचावर आता आम्ही पोहोचलोय. खालून मोसम बघू शकता तुम्ही सातपुड्यातला. हे आपले हनी हंटर्स रितेश मध गोळा करण्यासाठी सागाचे पान गोळा करतोय. संदीपला भाजी सापडली कुठली तरी, तुम्हाला दाखवतोच मी व्हिडिओ. क्या सब्जी है ब्रो?
आला.
आला वाळूचे पानं बघू शकता तुम्ही, आळूचे पानं, आळूचे.
याचा आमच्या इथं आला सांगता.
आम्ही आत्ता डोंगरावर आलोय, म्हणजे आम्हाला प्रत्येक अशी जंगली भाजी भेटत भेटते इथं. सीन पण बघू शकता तुम्ही, इथं झरणा आहे, झरणा. पण आत्ताच पावसाळ्याला सुरुवात झाली म्हणून तो काही झरणा अजून पाणी रिकवर नाही झालंय त्याच्यात.
जंगली भाजी खाल्ल्याने तब्येत बरोबर राहते, काही खराब नाही होत वगैरे.
हा का, जवळपास पोहोचलोच आहे आता आपण. थोडंसंच अंतरीवर मधमाशांचा पोळा आहे. आपल्या लहान मित्रांनी बघितलं ते बोलले आहे. बघू आता रस्ता पण तुम्ही बघू शकता.
साईड ब्रो वेअर्स या दगडाच्या इथं
सहा सहा
मध आहे, बघू शकता. बघू आता आपण तिथं जाऊन. आपल्यासोबत आता सँडी भाई येणार आहे, सँडी भाई आणि आपले बाकीचे भाई तिथं थोडा आराम करतील थोडा वेळ. चलो सँडी भाई, हम जाते ऊपर. आपला पाय सरकता सरकता वाचला, चप्पल आपण इथंच काढून देऊ.
माहिती आहे माझ्या
आता आपण परत उतरून आपली दूर करण्याची सामग्री वगैरे ती तयार करू. बघू शकता तुम्ही. संदीप भाई, ताऊ कामी कोण आहे काय?
हे या प्रकारचे ते मध राहताना ते जास्तीत जास्त सावता, म्हणून त्या त्याच्यामुळं धूर करायला लागणार आहे इथं.
हम्म हम्म
मग सामग्री शोधायची हां धुरासाठी.
अजून सामग्री धुरासाठी आता काय काय सामग्री शोधशाल तुम्ही?
आता सुकलेलं जे इकडे लाकडं आहे छोटे छोटे ते शोधणार.
हम्म
तिकडे आता सुकलेलं लाकडं जे जास्तीत जास्त ते शोधून आता लगेच धूर करू.
हम्म दूर करू का? आणि दूर केल्यानंतर काय करशाल परत?
तिकडे आता हॉल जसं आहे ना तिकडे पेटवणार, मग ते माशा आंधळ्या होऊन जाता.
हम्म हम्म हा का, दूर पेटवल्यावर का?
हां हां आंधळ्या आणि बाहेऱ्या, त्याच्यामुळे धूर करता.
हम्म हम्म अच्छा, ठीक आहे ठीक आहे.
हे काम जे आहे ना काळजीपूर्वक करावं लागतं. म्हणजे कसं जे धूर काढलं ना माशा आणल्या होऊन जातात. पोळे तुम्ही बघू शकता किती मोठं हे माशाचं पोट तयार केलं आहे. असेल सात आठ असेल थोडं अंदाजे सांगतोय.
मित्र हो संतर
मिस्त्रा.
लय मेंढका लय बुरा आहे आपा.
आता आपण चाललोय मध माशांचं पोळ काढायला. आम्ही मधमाशांच्या पोळाच्या ठिकाणी पोहोचलोय, बघू शकता तिथे पोळ आहे. ते मध सुरक्षितपणे काढणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही बघणारच आहेत. तर त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब मारू शकता.
पाण्या
ये हाथ डाला और ये निकाला, ये निकाला, दिखा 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 दिखा, निकाल निकाल पोटील निकाल.
ये डाला देखो कैसे निकाला. निकाल पटेल, निकाल निकाल.
क्या अपना हनी हंटर है. आजा आजा पोटील.
पटेल की भी थोड़ी थोड़ी फटने लगी है. देखो मच्छा कैसे निकल रही है यहाँ मधमच्छा.
विस्तरा विस्तरा विस्तरा
ते बघा कसे पडले पड. भुरा विसूचा भुरा
रोयो दी रोयो दी,
तो लगन कसं पडलाय बघा.
जा जा ऊपर जा तू, इसको जगह दे रे, इसको जगह दे.
त्या पहिल्याच्या पानामध्ये मावत नाही अजून म्हणून दुसरे पानं घेऊन जात आहे. बघा ते पानच भरून गेलंय.
ये क्या, ये दिखा दिखा ये दिखा ये दिखा ये दिखा.
इतके पोळं होते अजून राहिले.
अरे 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 वाह वाह, हाय रिकॉर्ड हो गया, रिकॉर्ड बना दिया हम.
सरक रे सरक रे.
रख दे उधर साइड में, साइड में रख दे, साइड.
आता इधर से पकड़, उधर से पकड़ना.
ये मदद तो है का इतने उगड़म ला.
और निकाला क्या? के हा एक हजार वाढते कधी हा
ए होय
क्या
करा उसने का
होय.
अरे पूरा मध है साला. और वो गिरा दे, गिरा दे, उठा रे.
मदत ताईनाम काही हे ते बा तुझा पाळ
हे बघू शकता, ही मधमाशी आहे, पकडली आपण. जेव्हा आपण पाडतो तेव्हा मधमाशी किती मध घेऊन पळते तुम्ही बघू शकता पायावरती. म्हणजे एक मधमाशी एक थेंब घेऊन पळते तर बाकीच्या हजारो मधमाशा किती मध घेऊन पळत असतील.
चालेल.
सारखे ठेव काय मा सारा माका
उठा रे.
ये तो बहुत ही अच्छा निकला. क्या माल है यार,
काला पीना ने लाल लाल निकला.
क्या माल है. भी मौजूद है सारा. कभी नहीं खाने करी
मोबाईल
खूप उंच चढावं लागतंय डोंगरावर. निसर्ग बघू शकता तुम्ही. खूप थकलो पण आहे आम्ही सगळे चढताना. सावयोग ना थाव मध आहे क्या तो सावय
आका तो चालू जा जा
हा हे जा फाशो
गोटा सायो साई
उडास बे हे बे फाशो बस.
का नाव की होय?
लंकेश.
लंकेश. हम्म. कावालूस आहे. हम्म. एकदम चविष्ट, नॅचरल. ही होती आमची मध पाडायची पारंपरिक कला. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, तुमचं मत नक्की कमेंट करा आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. जय जंगल, जय आदिवासी.